वळूयात पुढच्या राजकीय बातमीकडे. शिउबाठाच्या विधानसभा संपर्क प्रमुखांची सेना भवनामध्ये एक बैठक होणार आहे. Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होईल. तर संध्याकाळी वांद्रेतल्या रंगशारदामध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. तर Uddhav Thackeray आणि प्रमुख वक्ते ह्या बैठकीला संबोधित करणार आहेत. अनेक पदाधिकारी कार्यकर्ते ह्या ठिकाणी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. शिउबाठाच्या विधानसभा संपर्क प्रमुखांची रंगशारदामध्ये बैठक होणार आहे आणि यामध्ये Uddhav Thackeray हे त्यांना मार्गदर्शन करतील, कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. तर लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेचे वेध लागलेले आहेत आणि त्या संदर्भात आता आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने Uddhav Thackeray हे आता संपर्क प्रमुखांची सेना भवनामध्ये बैठक घेणार आहेत आणि यानंतर रंगशारदामध्ये कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. त्यामुळं या संपूर्ण बैठकीमधून ते कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देणार आहेत, कशा पद्धतीच्या सूचना करणार आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव गटाला चांगल्या पद्धतीने, शिवबाटाला चांगल्या पद्धतीनं जागा ह्या विजयी झालेल्या आहेत आणि त्यामुळेच आत्मविश्वास त्यांचा वाढलेला आहे आणि यासाठी विधानसभेची तयारी करण्यासाठी उद्धव हे आता विधानसभेच्या तयारीला लागल्याचं आपण पाहतोय आणि यासाठी कशा पद्धतीने रणनीती आखण्यासाठी आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने पदाधिकारी आणि सोबतच काही कार्यकर्त्यांची बैठक ते घेणार आहेत. या सगळ्या बैठकीमधून कानमंत्र देतील, चर्चा करतील आणि येणा येऊ घातलेली जी निवडणूक आहे त्यामध्ये उद्धव या सगळ्या याच्यामध्ये काय कानमंत्र देणार आहेत पदाधिकाऱ्यांना ते देखील पाहावं लागेल. आज पदाधिकारी आणि विधानसभा संपर्क प्रमुखांची ही बैठक होणार आहे आणि या बैठकीच्या माध्यमातून उद्धव हे कशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत हे पाहावं लागेल. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. डॅरिल मिरांडा आमचे प्रतिनिधी मुंबईमधून जोडले गेलेले आहेत. डॅरिल, आपण पाहतोय लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि आगामी विधानसभेच्या अनुषंगानं ही बैठक होणार आहे. कशा पद्धतीने ही बैठक होणार आहे आणि Uddhav Thackeray दोन्ही बैठकीला संबोधित करणार आहेत?
नक्की ठाकरे गटाच्या विधानसभा संपर्क प्रमुखांची एक बैठक बोलावण्यात आली आहे. Shivsena Bhavan दुपारी दोन वाजता ही बैठक सुरू होणार आहे. स्वतः पक्षप्रमुख Uddhav Thackeray या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यासोबत पक्षाचे इतर महत्त्वाचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहे. या बैठकीनंतर पाच वाजता वांद्रे येथील रंगशारदा सभागृहात देखील एक बैठक पार पडणार आहे. त्या बैठकीसाठी नेते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. आणि आपण पाहिलं तर या दोन्ही बैठकींमध्ये प्रमुख वक्ते जे आहेत, शिवसेनेचे जे महत्त्वाचे नेते आहेत, त्यासोबत Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत असतील, सुषमा अंधारे असतील, हे सर्व नेते संबोधित करणार आहेत. Shivsena Bhavan जी बैठक बोलावण्यात आली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली आहे. विधानसभेची तयारी कशी करायची या संदर्भात या, या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा होणार असल्याची माहिती आहे.
अगदी त्यामुळे ह्या बैठकी संदर्भातील आपल्याला अपडेट तुमच्याकडून जाणून घेऊ.
तेजस.
धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.